नमस्कार, माझे नाव स्वरा संदेश गावडे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसोली फणसकोत. मी आज तुम्हाला छत्रपतीबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोविला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोविला. सर्वप्रथम रयतेचा राजा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच इथे उपस्थित सर्व शिवभक्त रसिको, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवाजी महाराजांनी सोळाशे पंचेचाळीस मध्ये प्रतिपंछत्र लेखेव वर्दी विष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशौषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते अशी प्रतिज्ञा मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह या तिन्ही सत्तेशी लढा देत शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. शिवबांना उत्तम संस्कार दिले. तर शिवबांनी जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि पुढे ती सत्यात उतरवलीही. त्यासाठी शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाल असे जीवाला जीव देणारे मावळे गमावले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या मनावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गडाला पण सिंह गेला, अफजल खानाचा पराभव, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती. शिवरायांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. सर्व धर्मांना सन्मान दिला. स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. अशा या कर्तव्यनिष्ठ महान राजांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलून जाते की जाता जाता एवढेच बोलून जाते, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगातील असा तुझे छत्रपती, राजा शोभून दिसे जगातील असा तुझे छत्रपती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. धन्यवाद.